महासंघ आहे, सोनार सुवर्णकार येऊन गेले सगळे, हा
सोनार समाजाचे
कुंभार, सोनार,
कुंभार, अरे किती सांगू, साडेचारशे जातींच्या संघटना सांगू का तुम्हाला?
बरं हाके सर, आज
वंचित पण पाठिंबा आपल्याला, वंचित.
वंचितचा पाठिंबा आहे.
शिंदे समिती शिंदे समिती ज्यावेळेस आली होती मनोज जरांगे यांना भेटायला, त्यावेळेस त्यांनी दोन मागण्या ठेवल्या होत्या की अ, सातारा संस्थान आणि हैदराबाद गॅजेटियर त्वरित लागू करा तरच मी
अरे गॅजेटियर मध्ये महसुली नोंद असली म्हणजे मराठा सामाजिक मागास आहे असं कुणी सांगितलं?
आता ना. आणि मुळात गॅजेटर्सचा अभ्यास मी तर म्हणतो त्या जरांगेपेक्षा मी तरी जास्त केलेला आहे. माझ्याकडे वीस ते बावीस गॅजेटियर्स आहे. मी तर चॅलेंज देतो, हे गॅजेटियर तुम्ही समोर घ्या, मी समोर घेतो. त्या हैदराबाद गॅजेट मी आंतरवालीला असताना मी काढलं होतं, त्याच्यामध्ये मराठा समाजाची लोकसंख्या वेगळी, कुणबी समाजाची वेगळी.
वेगळी.
साताराचं गॅजेट आता माझ्या गाडीत मी आता तुम्हाला दोन मिनिटात दाखवू शकतो. याच्यामध्ये मराठा समाजाच्या चालीरीती, त्यांना कसे क्षत्रिय आहेत ते वेगळं, कुणबी वेगळं. उलट हे गॅजेटियर आणा. मला मला या जरांगेंना या सगळ्यांना मला विचारायचं की ते गॅजेटर काय ते समोर तुमच्या मीडियाच्या समोर तर काळा का गोरा काहीतरी आणा ना तुम्ही.
अजून
गॅजेट नाही, ते गॅजेटियर आहे. ब्रिटिश गॅजेटियर मध्ये त्या तुम ते गॅजेटियर मानतात आणि त्याच्यामध्ये तुमच्या तिथलं स्थान, तुमचं भौगोलिक परिस्थिती कशी आहे, तिथं लोक कोणते, धर्म कोणते, जाती कोणत्या, याची माहिती असती. त्या जरांगेचं हे एवढं डोकं चालतंय, त्यांनी ते गॅजेटर बाबा आम्हाला समोर, आम्हाला पण थोडंसं ओबीसीना कळून दे ना, मी कुठली नोंद आहे
पण अरे जरांगे कोण संविधानिक पदावर बसलाय का? कोण आहे जरांगे? आम्ही सरकारच्या विरोधामध्ये आमची भूमिका आहे, चळवळ आहे. जरांगे कोण संविधानिक पदावर? मुख्यमंत्र्याची आईमाई करणारा जरांगे? अरे
ते लाकडाचं पण बोलले ना.
अरे लाकडाचं, एक मिनिट, लाकडाचं हे बघा, जो तोंडामधून तोंडामधून विष्ठा टाकतो त्याच्या विरुद्ध काय बोलायचंय? लाकडं काय बोलतो? आमच्याकडे मल्हारराव होळकरांनी भाला दिलाय आणि तो भाला कुठं घालायचा आणि कुठं काढायचा, तू जास्त भानगडीत पडू नको आमच्या. कसा लागत नाही? एकोणसाठ लाख नोंदी झाल्या असतील.
मागच्या मागचे मुख्यमंत्री म्हणत होते
मागचे मुख्यमंत्री पण म्हणत होते.
धक्का लागणार नाही.
त्यामुळं शासनाने आपली भूमिका जाहीर करावी, आमदार खासदारांनी आपली भूमिका जाहीर करावी आणि पक्षाने जाहीर कर.
पक्षांनी करावं.
अरे जरांगे काही मागणी कराल
अरे जरांगेच्या मागणीलाच विरोध आहे ना आमचा.
पूर्वीपासून आज नाही.
नाही,
जरांगेच्या जरांगेच्या बेकायदेशीर मागणीलाच विरोध आहे, ती मान्य होऊ नये म्हणून तर आम्ही हे सगळं आता इथं आमची भूमिका मांडतोय.
जरांगेच्या मागणीला समर्थन असं त्याच्या जवळ जाऊन बसला असतात ना,
म्हणजे जरांगे आणि सरकार या दोघांच्या विरोधात तुमची भूमिका आहे.
प्रश्नच नाही. आमचं आरक्षण टिकवणं.
जरांगेच्या जरांगेच्या बेकायदेशीर मागणीला बळी पडून, दबावाला बळी पडून सरकारने ओबीसीच्या विरोधात निर्णय घेऊ नये असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे.
त्यासाठी संघर्ष यात्रा काढणार आहोत.
सरकारला
सरकारवर कोण दबाव? जरांगे दबाव आणतात.
हा नक्कीच, आता तुम्ही बघा ना तिथं अख्खी मुंबई जाम केलेली आहे.
अरे तुम्हाला माहिती आहे ना,
पंधरा बारा ते पंधरा टक्के लोकांनी मुंबई जाम केली, पंचावन्न टक्के काय निर्णयाच्या विरुद्ध.
जाम केली टक्के लोकांनी काय होईल? हो, मीडियावाले आपले असू द्या. तर भूमिका चौथा स्तंभ आहे. ठीक आहे, वेल डन वेल डन.
आम्ही दहा वाजेपासून इथं उभो तुमच्या याच गोष्टींसाठी.
चला बर, लास्ट प्रश्न. चला लास्ट प्रश्न, लास्ट प्रश्न बाबा.
तिथलं आम्हाला नाही माहिती, आम्ही इथे दहा वाजेपासून उभो.
जे आमदार आणि जे खासदार, परत एकदा सांगतो संपूर्ण महाराष्ट्राला, सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, माढ्याचे आमदार अभिजित पाटील, माळशिरसचे आमदार उत्तमराव जानकर, बीडचे खासदार बजरंग सोनवणे, माझगावचे माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके, संदेश काय संदीप क्षीरसागर, ते पापडे आमदार कोण विजय पंडित, बंडू जाधव, अंबादास दानवे,
नाव सांगा सगळ्यांची. देवराई. ते राणा, भाजपचे राणा, पंडित, भाजपचे राणा त्यांनी जेवण पुरवलं ते ओमराजे निंबाळकर,
आष्टीकर, ओमराजे निंबाळकर, निलेश लंके, तुमचं ओबीसी आरक्षणाबद्दल काय मत आहे?
भाजपचे राणा,
कैलास पाटील, अजून कोण?
निलेश लंके, निलेश लंके, निलेश लंके, भाजपचे राणा जे काल त्यांनी जेवण पुरवलं ते भाजपचे निलेश लंके.
सुरेश धस, तुमचं ओबीसी आरक्षणाबद्दल काय मत आहे ते सांगा, नाहीतर या आमदार खासदारावरती ओबीसी बांधव त्यांच्यावरती बहिष्कार घालतील, बायकॉट करतील. पापड्या झाला की किती वेळा पापड्या? हा?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक प्रश्न प्रश्न राहिलाय.
धन्यवाद.
ओबीसी सर्व,
आणि एक हे बघा, एक एक लास्ट प्रश्न.
ओबीसी सर्व.
हो,
लास्ट लास्ट लास्ट.
सारथीला काल दीडशे कोटी निधी दिलाय म्हणे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना काय इशारा देणार आहेत का?
हे बघा, हे बघा, राज्याच्या मुख्यमंत्र्यांसाठी एक सवाल आहे. फक्त सभामध्ये भाषणामध्ये ओबीसी डीएनए आहे म्हणून चालणार नाही.
नाही.
तुम्हाला एकोणसाठ लाख जर बोगस सर्टिफिकेट वाटली गेली असतील तर ओबीसीचं आरक्षण टिकलंय का तुम्ही सांगा, त्या रद्द करणार का सांगा, त्यांना तिकीट देणार नाही म्हणून इतक्या सगळ्या पक्षांनी भूमिका जाहीर करावी. आणि अजून एक आमच्या विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, जो जी आर आहे, गव्हर्नमेंट रिझोल्युशन आहे, जो न्याय सारथीला तोच मारतीला, तोच तारतीला, तोच महाज्योतीला. आज महाज्योतीला आज परत अजितदादा पवार या जातीवादी उपमुख्यमंत्र्यांनी सारथीला दीडशे कोटी रुपये दिले, पण महाज्योतीच्या पोरांना आजपर्यंत निधी दिलेला नाही. निषेध व्यक्त करतो आम्ही अजितदादा पवारांचा, जातीवादी उपमुख्यमंत्र्याचा.
Thank you, thank you, thank you sir.
चला.